आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
2 वर्षांनी निर्बंधमुक्त दसरा साजरा केला जाणार आहे. रावण दहन करण्यासाठी रावणाचे मुखवटे तयार करण्याच्या कामात कारागीर व्यस्त आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर शहरात दरवर्षी पारंपरिक पद्धतीने दसरा साजरा केला जातो. त्यातील रावण हा एक महत्त्वाचा भाग आहे. जामनेर नगर परिषद उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांनी स्वर्गीय कृपाराम बाविस्कर सर यांचा वारसा व प्रेरणा घेऊन रावणाचे मुखवटे तयार करत असतात. यावर्षी देखील त्यांनी श्रीराम मित्र मंडळ जामनेर यांनी आयोजन केलेल्या रावण दहनाच्या रावणाचे मुखवटे तयार केले. जामनेर शहरातून वाजत गाजत दशानन रावणाचा मुखवटा जामनेर येथील मम्मादेवी देवस्थान, जुना बोदवड रोड येथे नेण्यात आला. त्याचप्रमाणे जामनेर नगर परिषद उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांनी आज विजयादशमीच्या शुभेच्छा देत अनिष्ट प्रवृत्तीच्या रावणाच्या प्रतिकृतीचे दहन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते केले जाणार असून फटाक्यांची भव्य दिव्य आतिषबाजी केली जाईल. या घटनेत सर्व जामनेरवासियांनी भेट देऊन जल्लोष साजरा करावा, असे आवाहन जामनेर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
Audio Jungle.
Suresh, Suresh कुठे आहे?
सालाबादाप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भव्य रावणदहनाचा कार्यक्रम जामनेर शहरामध्ये होत असतो आणि या सांस्कृतिक वारसा जोपासण्याचं काम माननीय या राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा खेलमंत्री माननीय जलसंपदा, माजी जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आमची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून ही होऊ घातलेली आहे. आमचे वडील हरिभक्तपरायण के. एम. बाविस्कर सर यांच्या प्रेरणेने तथा आमचे राजू मिस्त्री आहेत, नानाभाऊ चौधरी आहेत, यांच्या प्रेरणेने आम्ही या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी रावणाची 51 फुटाची मूर्ती या ठिकाणी दरवर्षी बनवत असतो. आणि ही मूर्ती बनवण्यासाठी आणि हा सांस्कृतिक वसा जोपासण्याचं काम श्रीराम मित्र मंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते अहोरात्र गेल्या 15 दिवसापासून काम करत असतात. या श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष मनोहरभाऊ माडे असतील, आमचे मार्गदर्शक जितूभाऊ पाटील असतील, संपूर्ण आमची जी टीम आहे या ठिकाणी काम करत असते. या ठिकाणी सायंकाळी खूप मोठा सुंदर असा आतिषबाजीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे.
बैलजोडीवरती माननीय मंत्री महोदयांची मिरवणूक, संबंधित मिरवणूक होत असताना वाजंत्री, आतिषबाजी, फटाके उडवले जातात. मुकुंदा महाजन त्या ठिकाणी सारथी असतात. आज संपूर्ण टीम आमच्या या ठिकाणी काम करत असते आणि या टीम काम करत असताना संध्याकाळचा जो मोठा सोहळा या ठिकाणी रावणदहनाचा होतो, या सोहळ्याचा आपण आनंद घ्यावा असं मी जामनेरवासियांना विनंती करतो. लहान मुलांना त्या ठिकाणी घेऊन या, कारण आपली संस्कृती काय, आपले संस्कार काय, आज नेमकं रावणदहन का होतं याचंही त्या ठिकाणी माहिती पुरवली जाते. याचा हा दिवस दैत्याचा नाश करणारा दिवस आहे. आजचा हा दिवस रावणाचा नाश करणारा दिवस आहे. थोडक्यात हे नैमित्तिक आहे, पण खरा नाश हा अपव्ययाचा करायचा आहे. म्हणून त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी हजेरी द्यायची आणि त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे अशी मी विनंती आमच्या सगळ्यांच्या श्रीराम मित्र मंडळाच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण शहराला आवाहन करतो की प्रत्येकाने त्या उत्सवाचा आनंद घ्यावा, एवढी मी नम्र विनंती करतो. तसेच हा जो उत्सव आहे हा रावण दहन मैदानावरती होणार आहे, मम्मादेवीजवळ जामनेर शहरामध्ये. याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. सोबतच आजच्या या शुभदिनाच्या संपूर्ण जामनेरवासियांना, तालुक्यावासियांना माननीय या शहराच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन, मी स्वतः उपनगराध्यक्ष महेंद्रभाऊ, त्यानंतर जितूभाऊ पाटील तथा या राज्याचे मंत्री महोदय माननीय गिरीशभाऊ महाजन यांच्यातर्फे सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. मंडळातर्फे पूर्ण जामनेर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.